नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर मी परत एकदा सर्वांचं स्वागत करतोय. आपल्या मागच्या व्हिडिओला प्रतिसाद बघून मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर चला, आपण नवीन अपडेट घेऊन आलेले आहे. कोणती, चला बघा. तर BMC Bharti 2026 म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2026 या महानगरपालिकेच्या अंतर्गत आपल्याला कामगार पदाच्या 38 पदसंख्यांची जाहिरात निघालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना यासाठी अर्ज करायचा आहे त्याची पात्रता आहे 10वी उत्तीर्ण व फी आहे 1000 रुपये व शेवटची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 फेब्रुवारी. जे विद्यार्थी यासाठी पात्र असतील त्या विद्यार्थ्यांनी 18 फेब्रुवारीच्या आत अर्ज करायचा आहे. चांगल्या प्रकारच्या व्हॅकन्सी आहेत. अशाच आपण महानगरपालिका हीच नाही, वेगवेगळ्या वसई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, अशा अनेक महानगरपालिकांच्या जाहिरातीबद्दल आपल्या चॅनलवर आपण अपडेट टाकणार आहोत. तुम्हाला फक्त आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजेच कोणतंही मी अपडेट टाकलं तर आपण तुमच्यापर्यंत ते पोहोचवणार आहेत. आपल्या चॅनलवर मी सर्वात प्रथम जलद गतीने अपडेट टाकत असतो व आपल्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, 18 फेब्रुवारीच्या आत आपल्याला या ज्या विद्यार्थी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी या आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2026 कामगार पदासाठी अर्ज करायचा आहे. धन्यवाद.